नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वेस्ट सेंट्रल रेल्वे यांच्या आस्थापनेवर इथे भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो रेल्वे भरती प्रकोष्ठ पश्चिम मध्य railway, railway recruitment cell, West Central Railway यांचं नोटिफिकेशन इथे जाहीर झालेलं आहे. अप्रेंटिसशिपसाठीचं selection of apprentice under the Apprenticeship Act 1961 over Western Central Railway for the year of 24-25 यासाठीची he recruitment इथे जाहीर झालेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन ओपनिंग आहे 5/8/2024पासून आणि ॲप्लिकेशन क्लोजिंग डेट आहे 4/9/2024. सो एका महिन्याचा कालावधी आहे, यात तुम्हाला अप्लाय करायचं आहे. मेगा भरती आहे, 3317 पदांची इथे ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. तुम्ही ॲप्रेंटाईज जर रेल्वेमध्ये केलं तर रेल्वेच्या परमनंट पोझिशनसाठी सुद्धा तुम्हाला आरक्षण इथे अवेलेबल असतं. त्यामुळे रेल्वेची अप्रेंटिसशिप ही महत्त्वाची असते. येणाऱ्या परमनंट जागांसाठी तुम्ही रिझर्वेशनमधनं अप्लाय करून कमी स्कोअरमध्ये परमनंट जॉब हा मिळवू शकतात. सो JBL डिव्हिजनला 515 अनरिझर्व आणि टोटल अशा 1262 जागा आहेत. BPL डिव्हिजनला 824 जागा आहेत. कोटा डिव्हिजन 832, CRWS BPL division 175, WRS Kota 196 आणि हेडक्वार्टर JBP याला 28 अशा टोटल 3317 जागा इथे आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे. The candidate should be have completed 15 years of age and should not have completed 24 years of age as cut off date of notification. So 15 ते 24 वर्षाचं एज लिमिट यासाठी आहे. SC ST 3 वर्ष एक्सेशन, OBC कॅन्डिडेटला पण एक्सेशन आहे. OBC कॅन्डिडेटला पण यात एक्झॅम्पशन देण्यात आलेलं आहे. सो तुमच्या रिझर्वेशननुसार तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईनसाठी वेबसाईट इथे तुम्हाला दिलेली आहे. यासाठी कॅन्डिडेट ॲप्लिकेशन प्रोसेसिंग फीज जी असणार आहे ती 141, SC STला 41 रुपये फक्त प्रोसेसिंग फी लागणार आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला अप्लाय करायचे आहेत. महत्त्वाची वेबसाईट इथे लक्षात घ्या, www.wcr.indianrailways.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अप्लाय करून या पद्धतीने फॉर्म इथे भरायचा आहे.
सो जे या एक्झामसाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्की या प्रोसेससाठी फॉर्म भरावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.